मधला आमचा केलेला होता. युक्तिवाद करताना कुणाचंही विनाकारण कॅरेक्टर असॅसिनेशन हा शब्द जो तुमचा प्रश्न आहे तो चुकी चुकीचा आहे. तर आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये, पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. ह्या मृत्यूच्या मागचं कारण, कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा या वैष्णवीच्या मृत्यूमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुसती याची बायको नव्हती, तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती. त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकले, तो ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे, ह्याचा आम्हाला याचं वाईट वाटतंय. आणि त्याच्यासाठी आम्ही आम्ही पोलिसांना कळकळीची सोळा तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईल मधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असॅसिनेशन नाहीये. आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रिट कोण आहे, खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून. ही आमच्या युक्तिवादाची बाजू आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे. त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टर बद्दल आम्ही काय बोललेलो नाही.
मग मेडिकल मेडिकल रिपोर्टमध्ये तिला मारहाण झाली, ती मारहाण तुम्ही तिथे चॅट करणाऱ्या व्यक्तीने केली का तुमच्या वकिलांनी केली?
साहेब, मारहाण जी झालेली आहे, मार मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीस ची मारहाण आहे. ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या. ते काय माझं ओपिनियन नाहीये, तसे न्यायनिवाडे ऑलरेडी आहेत, ते ते न्यायनिवाडे आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना
त्याही केसच्या व्यक्तीने सुसाईड केलेलं होतं का? सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर केली आहे, तुम्ही जो केस दाखवला.
सुसाईडच्याच केसमधले आहेत ना, सुसाईडच्या तिला मारहाण झाली, मारहाण झाल्या मारहाण झाली. प्रत्येक मारहाण ही काय सुसाईड करण्यासाठी, उद्युक्त करण्यासाठी होते असं त्याचा अर्थ होत नाही. मारहाण करण्यामागे त्याच्या मागे त्याचा हेतू पाहिजे. सुसाईड.
चा जो माझ्या विरुद्ध जो चार्ज लावलेला आहे, एखाद्या व्यक्तीला आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी माझा हेतू तसा पाहिजे की या व्यक्तीला अशा प्रकारची हॅरेसमेंट करायची की त्यांनी आत्महत्या केली पाहिजे. त्याच्यामुळे असा एखादा ऑड इन्सिडन्स, आज तेवीस पासनं ती माझ्या बरोबर नांदत होती, तेवीस पासनं आजपर्यंत एक कंप्लेंट आहे का, एनसी आहे का, आजपर्यंत तिच्या शरीरावरती माझे एक बोट लागलेली अशी केस आहे का, माझ्यावर असं कधी कोणी आरोप केलेला आहे का? असा आरोप जर असता तर तो एफ I R मध्ये रिफ्लेक्ट झाला असता की ह्या मुलीला हे नेहमी मारहाण करतात, छळ करतात. एफ I R मधले जे काय एलिगेशन्स आहे ते सगळे वेग स्वरूपाचे आहेत. नेहमी छळलं, नेहमी त्रास दिला, सासूनी एवढा त्रास दिला की तिला जीव द्यायची इच्छा झाली, हे सफिशियंट नाहीये, हे वेग स्टेटमेंट आहे. ही आर्ग्युमेंट आम्ही केलेली आहे. त्यामुळे वैष्णवी वारल्याचं जे जेवढं दुःख तिच्या कुटुंबियांना झाले त्याच्या तेवढंच दुःख हगवणे कुटुंबियांना पण झालेलं आहे. ही आज इन्स्ट्रक्शन आपण जर कोर्टामध्ये आपण उपस्थित होता, कोर्टाची प्रोसिडिंग चालू होण्याच्या अगोदर कोर्टाची परमिशन घेऊन त्या लोकांच्या इन्स्ट्रक्शन्स आम्ही घेतल्या, त्यांच्या परमिशनने आम्ही त्यांच्याशी बोललो. ते बोलल्यानंतर पाचही आरोपी हगवणे दोन्ही पिता पुत्र, आई आणि बहीण, तिघां पाचही लोकांनी आम्हाला एक वाक्याने हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये खरा तपास होणं गरजेचं आहे. आम्ही अडकलोय म्हणून आम्ही असं बोलत नाहीये. त्याबद्दलची त्या व्यक्तीची अठरा तारखेला एंगेजमेंट होती, ती अठरा आणि ही सोळा तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर सोळा पासून तुमच्या ताब्यात आहे, आहे नाव दिलेलं आहे तपास अधिकाऱ्यांना, ते नाव मीडियामध्ये आम्ही देऊ शकत नाही.
ती व्यक्ती कोण आहे?
त्या व्यक्तीला त्याचं त्यांनी शहानिशा करायला पाहिजे. तपास अधिकाऱ्यांना आम्ही नाव दिलेलं आहे, त्यांनी नाही दिलं तर अजून मी कस्टडीत आहे, विचारा आज जाऊन त्याला आरोपीला. पण तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा का केला सोळा तारखेपासून मी कस्टडीत असताना? सोळा तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे, मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतोय, अठरा तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची, तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत? ते कारण नाही हे कशावरून, हे तुम्ही का ठरवलं?
मारहाण कशामुळे केली होती? मारहाण
मारहाण कशामुळे?
मारहाण केली का नाही केली ह्याच्यासाठी साहेब सीसीटीव्ही फुटेज जप्त झालेले आहेत.
कशामुळे केली होती?
मार वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं, पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे. त्याच्यामुळे तो तो जो काय यांनी पहिल्या दिवशीपासून ह्या प्रकरणाला जो काय वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण का दिलेलं आहे तर एकतर्फी बाजू ऐकून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी रिपोर्ट केलेले आहे. आजपर्यंत ही मला आज आम्ही येणार नव्हतो, येण्याची आमची इच्छा नाही, पण आज आम्हाला त्या कुटुंबाने कळकळीने विनंती केली की तुम्ही निदान या माध्यमातून तरी पोलिसांना योग्य तपास करायची विनंती करावी.
डावरी संदर्भात काय केलं.
कोर्टाकडनंही केलेली. डावरी सर मागू शकत नाही. चाळीस लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, याच्याकडे ऑलरेडी नव्वद लाखाची मर्सिडीज आहे. पाच कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कोणी हात सुद्धा लावत नाही.
पण वापरली ना त्यांनी.
या फ- ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी को- आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस, गिफ्ट ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही. डावरी ही मागितल्यानी दिलेल्या ज्या गोष्टी असतात, मागितल्यामुळे, मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं. त्याच्यामुळे.